खरं तर जरांगेनी त्यांची स्टंटबाजी बंद करावी. तो मराठा आणि ब्राह्मण आयोग झालेला आहे. ओबीसींना हलक्यात घेऊ नका, कारण यांची स्टंटबाजी ही खरं तर ओबीसींसाठी जीवघेणी ठरत आहे. सरसकट हे मराठा समाजाला ओबीसी मध्ये घुसवण्याचं ह्या सरकारचा कुटील डाव आहे. बाहेर तुम्ही हॉटेलमध्ये बोलावता, त्यांना सही करायला लावता, कसंही करून त्यांना ओबीसी मध्येच घुसवण्याचं एक कुभांड इथं इथलं सरकार हे रचतंय. ते जे आयोगाचे जे सर्व मेंबर आहेत ना आत्ताचे, खरं तर ते मागासवर्ग आयोगाचे मेंबर नाहीत, ते मराठा आयोगाचे मेंबर झालेले आहेत. ज्या मागासवर्ग आयोगामध्ये एकही मागास आमचा जर सदस्य तिथं जर तुम्ही ठेवला नाही तर तुम्हाला आम्ही राज्यात ठेवणार नाही. तुमचं ओबीसींचा रिझल्ट तुम्हाला मतदानाच्या माध्यमातून समजेल. कुणालाही न विचारत घेता त्यांनी प्रश्नावली तयार केली, यामध्येच या प्रवर्गामध्येच त्यांना सामावून घ्यावंच लागेल. हा खरं तर खूप मोठं कारस्थान ओबीसींचा घात करण्याचं हे सरकार मांडलेलं आहे, कारण आता आमचा या सर्व नेत्यांवरून विश्वास उडालेला आहे. राजकीय दृष्ट्या हा ओबीसींचाच आता जे येणारे इलेक्शन ही ओबीसीमयच असणार आहे, कारण ज्या मागासवर्ग आयोगामध्ये एकही मागास आमचा जर सदस्य तिथं जर तुम्ही ठेवला नाही तर तुम्हाला आम्ही राज्यात ठेवणार नाही. हा आमचा एक इश गंभीर इशारा आहे. आणि मुळामध्ये आपला हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात खरं तर झुंडगिरी आणि गुंडगिरीला जर खतपाणी घालून त्यांच्या झुंडगिरीपुढे जर नतमस्तक इथलं सरकार होऊन ह्या खरं तर जरांगेनी त्यांची स्टंटबाजी बंद करावी, कारण यांची स्टंटबाजी ही खरं तर ओबीसींसाठी जीवघेणी ठरत आहे. त्यामुळे ओबीसींना हलक्यात घेऊ नका. आमचा समाज जर रस्त्यावरती येत नसेल याचा अर्थ असा समजू नका की आम्ही झुंडगिरी क कर करू शकतो आणि हे दब दबून घरी बसतात, असं मुळात नाही. आमचा समाज हा दिवसभर कामगा काम करणारा कामगार वर्ग आहे, तो कामं करून क कष्ट करून पोट भरणार आहे, त्याला रस्त्यावरची लढाई परवडणार नाही. पण त्यांच्या हातामध्ये इलेक्शन नावाचं एक निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आमचं मत कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही. फक्त इलेक्ट्रॉनिक जे मशीन आहे त्या मशीनचा फक्त गोंधळ जर नसला तर खऱ्या अर्थानं आमचं ओबीसींचा रिझल्ट तुम्हाला मतदानाच्या माध्यमातून समजेल, हेच मी या माध्यमातून सांगते. आणि तो मागासवर्ग आयोग नाही, तो मराठा आणि ब्राह्मण आयोग झालेला आहे. सरसकट हे मराठा समाजाला ओबीसीमध्ये घुसवण्याचं ह्या सरकारचा कुटील डाव आहे. तो आम्ही हाणून पाडण्यासाठी विविध आंदोलन मोर्चे याच्या माध्यमातून आम्ही सरकारला जागा करण्याचा प्रयत्न करत होतो, पण हे सरकार झोपेचं सोंग ओबीसींच्या निर्णयाच्या बाबतीमध्ये हे सरकार घेताना दिसतंय. खरं तर हे जे सर्वेक्षणाचं जे मूळ गाभा आहे त्या सर्वेक्षणाचे जे एकशे त्र्याऐंशी जे प्रश्न काढलेले आहेत ते प्रश्न अत्यंत बालिश आहेत. म्हणजे आमचे जे मागासवर्ग आयोगाचे जे अध्यक्ष होते, जे की ओबीसी होते, त्यानंतर जे सदस्य होते, ह्या सर्वांना कुणालाही न विचारत घेता त्यांनी प्रश्नावली तयार केली. त्या प्रश्नावलींना त्यांनी जेव्हा विरोध केला तेव्हा त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं. म्हणजे कसंही करून त्यांना ओबीसीमध्येच घुसवण्याचं एक कुभांड इथं इथलं सरकार हे रचतंय. आम्हाला मात्र एकनाथ शिंदे साहेब सांगतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मग आता जर मागास जर हे सिद्ध झालं, मराठा समाज जर मागास सिद्ध झाला तर ॲटोमॅटिक मागास म्हणून त्यांना वेगळं आरक्षण देता येणार नाहीये. मागास म्हटल्यानंतर त्या इतर मागास वर्ग, आपला जो ओबीसी हा वर्ग आहे, अदर बॅकवर्ड क्लास.
मला वाटतं मागासवर्ग आयोग योग्य रीतीने काम करत आहे. तुम्हाला मी नम्रपणे नमूद करू इच्छेल, माननीय गोविंद काळे सर असतील तर मला असं वाटतं की ओबीसी जे मूळ ओबीसी स्वतःला म्हणतायत, आम्ही पण ओबीसी समाजाचा एक घटक आहोत. मुळात आरक्षण हे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोनमध्ये दिलेलं आहे आणि जे आरक्षणाचं जो स्ट्रक्चर होतं, मराठा ही देणारी जात आहे आणि मराठ्यांचा तेव्हा आणि इंग्रजांच्या गॅजेटमध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात पण ओबीसी प्रवर्गात समावेश होता. ओबीसी जे स्वतःला तथाकथित आजच्या काळात ओबीसीचे नेते म्हणवत आहेत, ओबीसी प्रवर्गातले समजत आहेत, ज्या साडेतीनशे, तीनशे ऐंशी, तीनशे साठ ज्या काय जाती आहेत, वेगवेगळे घटक आहेत, त्या समाजातल्या कोणत्याही सिंगल व्यक्तीचा आम्हाला विरोध नाही. जसं आमचे गणेशराव उगले पाटील म्हटले की बोटावर मोजण्या इतके चार पाच लोकांचा त्यांच्या स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी हे करतायत. मी असं म्हणेल की ते त्या पदासाठी, तो पदभार आणि ते काम करण्यासाठी योग्य आहेत. They are eligible peoples and they are working in view of constitution. They are capable, they are post graduates, doctorate peoples. ते पदव्युत्तर आणि त्या त्या विभागामध्ये सामाजिक शास्त्रामध्ये पदव्युत्तर आणि डॉक्टरेट पदवी मिळालेले मॅक्झिमम लोक आहेत, ज्ञान घेऊन आलेले आहेत.
पूर्ण ज्ञान घेऊनच ते तिथं आलेले.
नंबर एक तर मी नम्रपणे नमूद करू इच्छेल, मराठा समाज हा अहिंसक समाज आहे, सर्व समाजांना सोबत घेऊन जाणारा समाज आहे. हा हिंसक प्रवृत्तीला कधीही थारा देत नाही, सर्वांना सोबत घेऊन जातो. ही वस्तुस्थिती आहे. आज तुम्ही गावखेड्यात जा, कोणतंही एखादं गाव घ्या की पाटील समाज किंवा मराठा समाजच पुढे असतो कुणालाही मदत करण्यासाठी, ही सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळे हिंसक मार्गाने जाणार नाही. आणि आमच्या अखंड मराठा समाजाचा, सकल मराठा समाजाचा कोणत्याही विशिष्ट पक्षाला किंवा विशिष्ट व्यक्तीला विरोध असा नाही आहे, आलं लक्षात. आणि आज छत्रपती संभाजीनगरपुरतं बोलायचं झालं तर आमचे जे आदरणीय गणेशराव उगले पाटील आहेत, विजय सर सरदार विजय काकडे पाटील, अशोकराव वाघ पाटील आणि हे सर्व जी मंडळी आहेत जे की नऊ ऑगस्ट एकोणीसशे सॉरी नऊ ऑगस्ट दोन हजार सोळाला जो मराठा क्रांती मोर्चा तयार झाला होता तेव्हापासून आजतागायत जे काम करतायत आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या माध्यमातून काम करतायत, तर असा ठराव पास झालेले आहेत की राजकीय कोणतेही राजकीय पुढील दोन दिवसानंतर कोणत्याही राजकीय स नेत्यांची सभा होऊ द्यायची नाही. मग त्यामध्ये कोणतेही नेते असोत, विरोधी पक्षाचे असोत किंवा सत्ताधारी नाही. सर्वे हा पूर्णपणे योग्य रीतीने झाला आहे असंही म्हणता येणार नाही, पण मॅक्झिमम ग्रॉसली म्हणजे सर्वसमावेशक बोलत असताना कसं आहे की सर्वच व्यक् आता हा त्यांना फास्ट ट्रॅकवरती करायचं होतं. आता सर्वच व्यक्ती त्या पदासाठी, समजा उदाहरणार्थ एखाद्या शाळेवरती शिक्षक आहे आणि तो एखाद्या विशिष्ट ह्याच्यातून आलेला आहे. बरेचसे शिक्षक पूर्वीचे तुम्ही बघितले असतील, दहावी पास आठवी पास असे आहेत. मग त्यांच्या तो बुद्धीचाच तो प्रकार आहे की त्याच्यामुळे त्यांना बऱ्याच लोकांना हा काही झालेलं नाही आहे.
आणि तेच तोच एक मुद्दा आहे सर, आणखी असा आरोप पण होतोय.
नाही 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 असं कुठेही झालेलं नाही. आमच्या समाजातल्या प्रत्येक घटकाने ते त्यांच्या स्वतःच्या घरी गेले. अगोदर त्या सदस्यांनी कन्फर्म केलं की हे रंगनाथ काळेचंच घर आहे का, मग त्यांनी अगोदर ही माहिती घेतली आणि त्यांनी माझ्याच घरात बसून घेतलेली. त्याच्यामुळं जे घर दिसणार आहे, जे छत दिसणार आहे, पत्र्याचं असेल तर पत्र्याचं दिसेल, सिमेंटचं असेल तर सिमेंटचं दिसेल, ए सी असेल तर ए सी दिसणार आहे, बाकी सुखसुविधा असतील त्या दिसणार आहेत. आणि सांगताना मी माझे जे समजा नातेसंबंध सांगणार आहे, विवाहाच्या पद्धती सांगणार आहे. आता मला सर्वश्रुत आहे की मी कोणत्या कॅटेगरीतला मराठा, म्हणजे मराठाच आहे आणि आमचे नातेसंबंध कसे होतात, काय संबंध होतात, तत्संबंधीचे जे प्रश्न होते ते म्हणजे जे खरं तेच सांगावं लागत होते.
आता एक अत्यंत
मी स्पष्टपणे बोलू इच्छेल, अहो आदरणीय भुजबळ साहेब, त्यांचं नावसुद्धा आम्हाला घेऊ वाटत नाही, परंतु काही मर्यादा असतात समाजात काम करत असताना. त्यांनी त्यांच्या समाजाचा व्यतिरिक्त म्हणजे त्यांच्या जातीच्या प्रवर्गातून, मी त्या जातीचं नाव घेऊन माझे हे करू इच्छित नाही, X Y Z V J N T N T या प्रवर्गातल्या जातींच्या एका माणसाला गुत्तेदारी दिली किंवा नोकरीला लावलं, साधा सेवक बनवलं, हे त्यांनी जाहीर करावं, मग आम्ही त्यांना ओबीसीचा नेता म्हणू. ते ओबीसीचे नेते होऊ शकत नाहीत. त्यांनी जो पंचवीस हजार करोडचा घोटाळा केलेला आहे तो सिद्ध झालेला आहे, डॉक्युमेंटरी सिद्ध झालेली आहे. आणि त्यांची पार्श्वभूमिका तुम्ही जर बघितली तर ते त्या कारणाने जेलमध्ये गेलेले आहेत. त्यांची राजकीय पार्श्वभूमिका बघा, माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या बोटाला धरून त्यांनी राजकारणात आले. त्यांच्या ज्या पत्नी आहेत, सुविद्य पत्नी सौभाग्यवती त्यांच्या, त्यांना माननीय बाळासाहेबांनी मुलगी मानलं होतं, एवढं भरभरून दिलं, विरोधी पक्ष नेत्यापर्यंत दिले, ते बाळासाहेबांचे झाले नाहीत. त्यानंतर आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे झाले नाहीत. हा सर्वश्रुत इतिहास आहे. आणि ज्या मावशीने त्यांचं पालन पोषण केलं त्या सख्या मावशीचे ते झालेले नाहीत. त्याबाबत तुम्ही दादर भायखळा भागात जा, त्या चाळीत जा. आज जे भाजी मंडीमध्ये, भायखळा भाजी मंडीमध्ये, जिजाऊ भायखळा भाजी मंडीमध्ये जे त्यांच्या मावशींचं दुकान होतं त्याच्यावरती कब्जा कोणाचा आहे ह्याच्यावरती तुम्ही माहिती काढा. आणि त्यानंतर ह्या गोष्टी भुजबळ साहेबांच्या बाहेर आले पाहिजेत. ते का सरकार, आम्हाला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब हे दृष्टिकोन असलेले हे पर्सन ऑफ व्हिजन आहेत आणि त्यांनी ज्या प्रकारे त्यांचा समाजातून जसा आलेले आहेत आणि जशी त्यांची राजकीय पार्श्वभूमिका आहेत, अतिशय चांगले व्यक्ती व्यक्तिमत्व आहेत.
तर एकंदर
पक्ष निभिवेश बाजूला ठेवूया आपण, पण एक व्यक्ती बघता ज्या प्रकारे ते धडाडीने कामं करतायत, ज्या प्रकारे ते प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम करतायत, ते मराठा समाजालाही शंभर टक्के न्याय देतील यात तीळ मात्रही शंका नाही. आणि युगपुरुष छत्रपती शिवप्रभूंची त्यांनी साक्षात जनतेमध्ये शपथ घेतलेली की मी या समाजाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेब संवैधानिक म्हणजे पन्नास टक्के मर्यादेच्या आत आणि ओबीसी प्रवर्गातूनच मराठा समाजाला कुणबी मराठा प्रवर्गातून आरक्षण देतील याबद्दल आमच्या मनामध्ये तीळ मात्रही शंका नाही. ज्या काही विधिमंडळाच्या पटलावरच्या गोष्टी असतात, जो अध्यादेश किंवा राजपत्र निघालेला आहे त्याच्यानंतर पंधरा दिवसांमध्ये किंवा पुढील सहा महिन्यामध्ये विदेश विशेष अधिवेशन बोलवावं लागतं विधिमंडळ आणि विधान परिषदेचं. ते माननीय मुख्यमंत्री साहेब मला वाटतं की पुढच्या दोन तीन दिवसात म्हणजे पंधरा किंवा सोळा तारखेला बोलवणार आहेत. त्या प्रकारच्या वेगवेगळ्या पक्षप्रतोदांनी आज त्यांच्या विधानमंडळ सदस्य आणि विधान परिषद सदस्यांना सूचना पण गेलेल्या आहेत आणि येणाऱ्या पंधरा तारखेला ते अधिवेशन होईल असा सरकारचा मानस आहे. आणि त्यामध्ये आमचे मराठा समाजाचे सर्व सन्माननीय सदस्य मराठा समाजाची बाजू घेतील या बाबतीत आम्हाला पूर्णपणे दृढ निश्चय आहे आणि त्यांनी निर्णय घ्यावा त्यासाठी आमच्या समाजातले मराठा क्रांती मोर्चा, छावा संघटना, मराठा सेवा संघ आणि सर्व सामाजिक वेगवेगळ्या पातळींवरती काम करणारे लोक या लोकप्रतिनिधींवरती दबाव टाकत आहेत.
मागच्या अधिवेशन
या समाजामध्ये समाजाचा उद्धार करण्यासाठी, समाजाचं एकीकरण करण्यासाठी आणि समाज विकासभिमुख बनवण्यासाठी यांचा जन्म झालेला आहे, यांचा अवतार कार्य आहे, असं एक आध्यात्मिक पार्श्वभूमीतून मी त्यांच्याकडे बघतो. ते अतिशय निष्पृह आहेत. त्यांनी समाजालाच मायबाप म्हटलेलं आहे. त्यांना समाजाच्या मुलाबाळांचं भलं करायचं आहे, समाजाला त्यांना योग्य दिशा द्यायची आणि मराठा आरक्षणाचा हा जो यज्ञ आहे हे त्यांचं फक्त पहिलं पाऊल आहे. पुढे त्यांना समाजासाठी भरपूर काही करायचं आहे, परंतु त्या संदर्भात माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हा आरक्षणाचा महायज्ञ ज्या दिवशी यश मिळेल त्या यशाच्या सभेमध्येच त्यांचे ते स्वतः व्यक्त होतील असा आमचा मानस आहे. नाही नाही हे अतिशय निखालस खोटं आहे. नंबर एक तर जे लक्ष्मण हाके जे नाव पुढे येत आहे या माणसाची ग्रामपंचायतला निवडणूक निवडून येण्याची पण लायकी नाही. जे त्या भागातले आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले, त्यांचं प्रत्येक निवडणुकीत डिपॉझिट जप्त झालेलं आहे. ते ज्या पक्षात एक्स वाय झेडमध्ये काम करतायत त्याची काय अवस्था आहे आणि त्यांची काय लायकी हे जग जाहीर आहे, त्या विषयावर मी सखोल जाणार नाही. परंतु लक्ष्मण हाके आणि जे तथाकथित जे ओबीसी जे समजा त्या प्रवर्गातले ते ओबीसी ह्याच्यामध्ये होते, त्यांची नंबर एक तर त्यांची त्या पदावरती काम करण्याची लायकीच नव्हती, त्या कारणाने गेलेले आहेत. आणि कुठल्याही मराठा समाजाचे प्रतिनिधी नाही, सर्वसमावेशक मागासवर्ग आयोग आता सध्या कार्यरत आहे.